अरे अंधार पार झाला हो, हो, अंधार पार झाला, अरे दिवा पाहिजे. अरे या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला भीमाईचा दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधार पार झाला, दिवा पाहिजे. अंधार पार झाला, दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला भीमाईचा दिवा पाहिजे. या देशाला भीमाईचा शिवा पाहिजे. हे मर्द रांगडी ग हातीचं बळ आहे. हे मर्द रांगडी ग हातीचं बळ आहे. सुरवीर होते राजे भीमही जवान बाई. सुरवीर होते राजे भीमही जवान बाई. सुरवीर होते राजे भीमही जवान बाई.
सुरवीर होते राजे भीम जवान आहे.
हे दोघे पण आम्हाला एका तर पाहिजे. हे दोघे पण आम्हाला एका तर पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला भीमाईचा दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. नाव शिवबाच घेता दुश्मन ठार होई.
नाव शिवबाच घेता दुश्मन ठार होई.
भीमाच्या लेखनी ही लोकशाही. बाबाच्या लेखनी ही लोकशाही. ब्रह्माला दिलं गाणं आवाज आईचा पाहिजे. ब्रह्माला दिलं गाणं आवाज माईचा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला भीमाईचा दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधार भर जाळा दिवा पाहिजे, अंधार भर जाळा दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
आपलं या ठिकाणी मनपूर्वक असं सहर्ष स्वागत. त्यानंतर आपण श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब, माजी सभापती, महाराष्ट्र राज्य विधान परिषद यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. आपलं या ठिकाणी मनपूर्वक असं सहर्ष स्वागत. या ठिकाणी फलटण संस्थानचे अधिपती आदरणीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब, माजी सभापती, महाराष्ट्र राज्य विधान परिषद यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया आपण. फलटणचा या ठिकाणी फलटण संस्थानचे अधिपती माननीय नामदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब उर्फ महाराज साहेब यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये
जय भीम.
श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकरांचा महाराज साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा सगळ्यांतर्फे.
या ठिकाणी केक कापून महाराजांचा या ठिकाणी वाढदिवस संपन्न होत आहे. शिवनेरीवर शुभ जन्मला, शिवनेरीवर शुभ जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती.
स्वप्न मोठं आहे, मग तयारीही तशीच हवी. महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त Yoddha career academy Phaltan. Maharashtra police, Indian army, B S F, C R P F, C I S F, I T B P आणि विविध भरतीसाठी शंभर टक्के प्रशिक्षण, चोवीस तास अभ्यासिका, अनुभवी शिक्षक वृंद, चारशे मीटरचे सुसज्ज मैदान, दोन वेळा मैदानावर कठोर प्रशिक्षण, दर आठवड्याला डेमो टेस्ट. तुमचं यश आमचं ध्येय. योद्धा करिअर अकॅडमी. मर्यादित प्रवेश. आजच नाव नोंदणी करा.